नको आम्हाला.
नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आज ब्रँड अंडरस्कोर राहुलचे ओनर या ठिकाणी ड्रायव्हिंग करत असताना त्यांना ब्लॉग सुरुवात करण्यास अ, वेळ मिळाला नसल्या कारणाने आज त्यांचं कार्य आपण सुरू करण्यासाठी खास पावलं उचललेले आहेत. तर मित्रांनो, आज दिनांक बारा बारा is equal to चोवीस अशी गमतीदार तारीख या ठिकाणी आहे. आणि या शुभमुहूर्तावर मित्रांनो, भगवंताच्या आशीर्वादाने, सगळ्यांच्या
पुण्य ना.
पुण्याईनं या ठिकाणी आठ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी मला म्हणजेच माझ्या धर्मपत्नीस पुत्ररत्न लाभलेत आणि त्या पुत्ररत्नाची भेट अगदी मी घेतलीच, पण सहकुटुंब भेट घेणं हे म्हणजे एक आपल्या आनंदाची पर्वणीच नव्हे का? तर आज सहकुटुंब आम्ही निघालोय आमच्या पुत्ररत्नाच्या भेटीसाठी खास.
लेफ्ट ना.
अंडरस्कोर राहुलचे या यूट्यूब व तसेच इंस्टाग्राम चॅनलचे सर्वे सर्वा श्री राहुल भातलवंडे या ठिकाणी चारचाकी चालवित असताना आणि सुरक्षित प्रवास आपल्या कुटुंबाचा व्हावा या दृष्टीने अगदी योग्य गतीने चालवत असताना त्यांचे आपण शब्द ऐकण्यासाठी आतुर झालेला असालच, तर इथून पुढील ब्लॉग ते कंटिन्यू करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
जय महाराष्ट्र मित्रांनो, आमच्या कुटुंबासमवेत आम्ही चाललोय आता आमच्या चॅम्पियनला भेटायला, कारण काका होण्याचा आनंद हा वेगळा असतो आणि काका होण्याच्या आनंदासाठी
माणूस उभारलाय तिथून राईट घ्यायचंय. राईट घ्यायचं बरं का.
येतो राईड. आणि बादचा आम्हाला कायम मार्गदर्शन करतोय, कारण रस्ता माहित नसतोय. आपण राहतोय मुंबईला आणि रस्ता आपल्याला माहित नसतो गावाकडचा. आता ही ट्र ट्रक गेली आहे, त्याच्या पाठीमागे आपल्याला जायचंय आणि पप्पांचं प्रत्येक क्षणाक्षणाला, प्रत्येक वळणा वळणाला आपल्याला मार्गदर्शन लाभत आहे. त्यामुळं आपल्या ड्रायव्हिंगमध्ये अजून काही सुधारणा व्हावी हीच पप्पांची कळकळीची विनंती. आणि हेच पप्पाची कळकळीची विनंती घेऊन मी एकदम एकदम शांतरित्या, काही गडबड न करता, उडान टप्पू न करता व्यवस्थित गाडी चालवत आहे. आणि आमच्या आई साहेब आणि आमची बहीण बसले खाली, त्यांचा देखील प्रवास व्यवस्थित होतोय, त्यांना एकदा तुम्ही विचारून घ्या.
हा, गाडीच्या आम्ही थोड्या खाली केल्या तर काचा आणि हो का इथे बसला आमचा भाचा आणि त्याचा आहे उपवास, म्हणून तो थोडासा पेरू खाऊन जरा त्याच्या पोटाला आराम देतोय. आणि तसेच पुढील ब्लॉग चे सर्व सर्व बोलतील.
तर हा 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 सरळ सरळ तर ओके, सरळ सरळ म्हणताय तर सरळ सरळ आपण जाऊया, काही विषय नाही. गतिरोधक येत आहेत रस्त्यात, येणारच आहे. जसं आयुष्यात आपल्या गतिरोधक आहेत तसेच असेच गतिरोधक आपल्याला.
ना आयुष्यात प्रगती करत असताना विरोधक असतात आणि रस्त्यामध्ये गतिरोधक असतात.
वा वा, व्हेरी नाईस व्हेरी नाईस.
कसं आहे, विरोधकाशिवाय माणसाची प्रगती होत नाही.
आणि हे हे गाव आहे आमच्या बाच्याच्या आत्याचं,
अच्छा होय का तात्या?
चिकरड चिकरड.
बर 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 बर. हा मोर
मोर काय सांगू अजून, तुम्ही बोला.
हो का, इथं दिसते का ब्लॉगर कसं आपण एकदम काचेतून व्यवस्थित टिपलेले हो का ब्लॉगर. बघा आता इकडे गाडी चालवताना एकदा तरी बघणारच. कसं आहे, ब्लॉग महत्वाचा आहे हो, प्रेक्षकांच्या शिवाय ब्लॉगला मजा येणार नाही. त्यामुळे प्रेक्षकांना दाद दिलीच पाहिजे. त्यांनीच आपल्याला या ठिकाणी इथपर्यंत पोहोचवले आणि इथून पुढे देखील तेच पोहोचवणार आहे. तसेच या ठिकाणी बघा सुंदर असा प्रवास, निसर्गाचं देणंच म्हणावं लागेल की बाबा त्यांनी एवढं सुंदर असा आपल्याला श्वास आपला व्यवस्थित चालावा म्हणून या ठिकाणी झाडे झुडपे व्यवस्थित असल्या कारण आपला ऑक्सिजनचाही व्यवस्थित साठा उपलब्ध असून आपलं शरीर यष्टी नैसर्गिकरित्या सुंदर चालण्यासाठी खरंच झाडे लावा, कारण झाडे लावल्याने आपलं ऑक्सिजन सुरक्षित होतो. झाडे लावा, झाडे जगवा. जर एखादा तोडत असेल तर त्याच्यावर नक्कीच रागवा, कारण झाडे लावा, झाडे जगवा. तर मित्रांनो या ठिकाणी माझी बहीण म्हणजेच बाळाची आत्या या ठिकाणी पुत्ररत्न आम्हाला लाभलेत आणि त्या बाळाला भेटण्यासाठी आत्या देखील आतुरलेली आहे.
बाळाची आत्या.
आणि तसेच आपण त्या आत्याची बाळाच्या बाबतीतली प्रतिक्रिया जाणू इच्छितो, तर कृपया करून आत्याने त्यांचे दोन शब्द या ठिकाणी मांडावेत.
काय बोलावं आता?
आत्या खूपच लाजरे आहे, पण आत्याच्या प्रतिक्रिया देखील तेवढ्याच प्रेमळ असणार आहेत.
परत ही रस्ता कसा असाच चांगला आहे शेवटपर्यंत.
हा हा, पुढे काम चालू आहे वाटतं बार्शीला तर.
अच्छा
हा या ठिकाणी आत्या तुमचे दोन शब्द तुम्ही सांगाल, बोला. आत्या आठवत आहेत, भाषण नाही द्यायचं आत्या तुम्हाला, फक्त प्रतिक्रिया द्यायच्या आहेत.
अरे पण ते बोलायला बरोबर बसलं तर पाहिजे.
हा काय झालं?
हा बोला आत्या. आत्या
हे आत्या बोल की का आत्या? आत्या का लाजती तू आत्या?
लाजायला काय शब्द फुटेना तर बाबा, काय बोलावं
फोड की बुकी घाल, बुकी बुकी घाल, बुकी हिशोब तर फोड.
कारण
बस.
बोल की आत्या. हा आत्या.
आता कसं वाटायला लागलं तुला बाळाला भेटायला चालले, तुझ्या बाच्याला भेटायला चालले तू, कसं वाटायला लागले?
हा. हो आत्या.
हा कसं वाटायला तुझ्या बाच्याला भेटायला चालले तू?
हम्म? लय छान वाटायलय, आनंद वाटायलाय.
एकदम असं व्यक्त व्यक्तच करता येत नाही. हा? व्यक्तच करता येत नाही, एवढा आनंद होतोय.
फास्टॅग आहे की गाडीला?
यांच्याकडे व्हिडिओ दाखवतो, फिरो बारको यांच्याकडे व्हिडिओ. व्यक्तच करू शकत नाही आत्या. म्हणजे आत्याचा एवढा आनंद आहे असं आत्या असं म्हणती आणि आत्या बरोबर ना? आजी आजी काय म्हणते आजी?
आजी, हा तुमची प्रतिक्रिया बाळाला भेटण्यासाठी तुम्ही जात आहात.
हा आजीचा काय ओल असन काय आता बघायचं आहे.
बाई बोला की हो. आत्या.
सगळ्यांच्या प्रतिक्रिया झाल्या की सगळ्यात महत्वाच्या प्रतिक्रिया आजोबांच्या असतील.
हा हा
होय आजोबा?
बिंदास.
बिंदास बिंदास, आजोबा तयार आहेत.
आजोबाच्या प्रतिक्रिया घ्या.
आत्या वा पुढं. हा चला चला मग वा पुढं. हा
व्हिडिओ बंद करू नको.
आजोबा एक अशी वस्तू आहे.
चालू केलं का?
थांबा, पहिले आत्याचं होऊ द्या, आत्याचं होऊ द्या.
वस्तू नाही हो आजोबा, वस्तू वस्तू
वस्तूच आहे.
आत्या हा आत्या खास तुम्ही या चार चाकीने.
आधी आधी माझ्याकडे घे, मग मी आजोबाकडे पाठवतो. तर मित्रांनो, आजोबा जेव्हा नातो असा आलाय जीवनात आमच्या इकडं, तेव्हापासून आनंद एवढा आजोबाचा वाढलाय की अख्खं दुखणं गायब झालंय. अख्खं डायरेक्ट आजोबा म्हणलं, ए मी नीट झालो डॉक्टर साहेब, मला सोडून द्या.
आनंद गगनात माझ्या मायना.
ए सोडूनच द्या म्हणलं डायरेक्ट. आजोबा डायरेक्ट घरी. आजोबा म्हणलं घरी घरी की म्हणलं आता एक सलाईन लावा, डायरेक्ट माझ्या नातूकडे जायचं, नातूकडे जायचं. त्यामुळे आता आजोबा एकदम, आता आपण आजोबाची प्रतिक्रिया ऐकून घेऊ. आजोबा कसं वाटायला लागलंय नातवाला भेटायला चालला तुम्ही?
हम्म. आता माझ्या नातवाला भेटायला चाललो आहे. शब्द तर अं, व्यक्त करू शकत नाही, पण असं मन माझं एवढं हळवं झालं आहे की कधी एकदाचा नातवाला बघन आणि माझ्या आयुष्याची मी काय कष्ट माझ्या आयुष्याची कष्ट केलं आहे, भरपूर मेहनत घेतली, सुख शांती सगळं बघायचा विचार केला होता, ती मला मन बरोबर आनंद होत आहे.
लांबून पकड, लांबून पकड जरा. बर बर.
तरी आजोबा आणि नातवाच्या नाता असं असतंय की आजोबाचा पहिला आणि शेवटचा मित्र नातू असतो.
हा पहिलं
तर त्या नातवाला भेटायसाठी मी एवढा आतुरत आहे की हिशोबाच्या बाहेर ती शब्दामध्ये व्यक्त करू शकत नाही मी.
हा बर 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 बर. होय की.
एवढा मी आजारी असताना सुद्धा अरे दोन मिनिटात माझं दुखणं गायब झालं.
अरे वा,
आता कुठला डॉक्टर होता काय माहिती, पण फक्त मनाचा डॉक्टर, मनाची कमी असली सगळी व्यवस्था होत असते.
मनाचा बर.
तर अं, माणसाच्या मनात जर आकांक्षा आणि हिंमत असेल तर सर्व काही होऊ शकतं मनासारखं.
बर.
तरी माझ्यासाठी दोन हजार चोवीस वर्ष माझ्या आयुष्यातलं भाग्याचा दिवस आहे. आज माझ्या नातवाला जाऊन कडकडून मिठी मारणार, सुनबाईला पण आशीर्वाद देणार, पोराला पण आशीर्वाद देणार.
हा. बर. बर.
आणि माझ्या मेन म्हणजे अर्धांगी आहे ना माझी बायको, पस्तीस वर्षाचा आमचा संसार सुखसानंदानंद चाललेला आहे.
सोबत. हा. बर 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 बर. होय की होय की. बर बर बर.
तर आम्ही आमचं पूर्ण कुटुंब, आमची मुलगी, माझा नातू, हे मुलीचा मुलगा, यांना गाडी घेऊन आणि जरा आमचं एक छोटं कार्ट आहे जरा आगाव आहे, पण सगळ्या गोष्टीत ट्रेंड असतंय, त्याला मार्गदर्शन करून स्वतः गाडी घेऊन चाललो आम्ही.
हा. बर. बर की होय की. हा. हा होय की. हा. आणि कवा कवा कसं होतंय, त्यांचं मार्गदर्शन कमी पडलं की माझ्या मार्गदर्शनाखाली यांना चालावंच लागतंय, ते तर आहेच.
तेच असतंय जो काय आता इलाजच नसतंय.
हा.
कधी कधी
हा.
ट्रॉफिकमध्ये साहेबाला सुद्धा हवालदार सिटी मारले थांबावं लागत असतंय, तशी कथा असते.
होय की.
जरी बाप जरी असला त्या ठिकाणी मुलाचं मार्गदर्शन सुद्धा लय भारी असतं हो.
होय ना होय ना. हा. होय की होय की.
त्याच्यामुळं चाललं आपलं व्यवस्थित.
बर.
जय हिंद, जय महाराष्ट्र, छत्रपती शिवाजी महाराज की जय,
जय
वा. जय
शिवगुरु महाराज की जय,
जय
जय
स्वामी समर्थ की जय.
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 आणि आमचा दोन नंबर चिरंजीव म्हणजे आमच्या नातवाचे चिर वडील हे आतुरतेने वाट पाहत आहेत की कधी आता जातोय, बायकोला भेटतोय, दोन शब्द गुलगुल बोलतोय.
हा. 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 हा.
असा हा आमचा प्रवास आनंदमय चालला आहे.
हा.
तरी तुम्ही सगळ्यांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करावे
वा वा वा, सगळ्यात महत्वाची गोष्ट बोलला बाबा तुम्ही तर. याच्यासाठी तर तुम्हाला बोलायला तुम्हाला मागापासून वाट बघतो, तुम्ही का बोला ना.
आणि बाजूच्या साईडला जी घंटी दिलेली आहे ते बटन दाबावं.
हा हा. आयला हे पप्पा मी मा- सांगितलेलंच नाही, पप्पा सगळं माहित आहे. बाप बाप होत आहे हो, बाप बाप होत आहे.
हा, बाप बाप होत आहे.
मग पोरगे किती बी गिन्यान गेला असला तरी बाप बाप होत आहे.
पांघरी पाच किलोमीटर
पांगरे जायचंय त्यांच्याकडं.
आज जवळ आहे रे.
हा जायचं त्यांच्याकडं.
कुठे आहे?
मित्रांनो,
मुजावर मुजावर इकडं.
हा?
बर बर बर, वा वा वा.
कशी मारली भरारी या
हा.
कसं आहे गावाचं नाव?
पाचवा बाणी.
टोणेवाडी.
टोणी वाणी
हा,
होतंय पण आपल्याला खायला, पण आज गुरुवार आहे राहू दे.
या ठिकाणी आजोबा अगदी जास्तीत जास्त आनंदात असताना त्यांच्या भावना अगदी गीताच्या मार्फत या ठिकाणी व्यक्त होत असताना त्यांचं सुंदर असं गाणं या ठिकाणी ते व्यक्त करणार आहेत. म्हणजेच गाणं सुंदर.
देऊ आम्ही तुम्हाला पाठीमागून साथ. तुमच्या गाण्याच्या आवाजाला धरूया आमचा सूर, जाऊया बाळाला भेटण्यासाठी भूर.
मोबाईल नीट पकडा असा प्रॉपर, कॅमेरा हा.
प्रॉपर मोबाईल पकडण्यास सांगितलेला आहे. कसं आपल्याला नाही ना मोबाईल पकडायचं ज्ञान. आजोबा आजोबा
आजोबा एक होऊ द्या, होऊ दे.
हा
हा हो
हम्म.
हे माझं
लय टाइम झाला असता ते फिरून किती परत
म्हणे
म्हणू का? चालू केलं का? ते सेकंद दिसाले का?
काय झालं?
सहावर आले म्हण.
ढोलकीवर टाकावे हात, अंबाबाईच्या गाण्याला करतो सुरुवात. झांजवर टाकावे हात हात हात, अंबाबाईच्या गाण्याला करतो सुरुवात. ढोलकीवर टाकावे हात, अंबाबाईच्या गाण्याला करतो सुरुवात. झांजवर टाकावे हात, अंबाबाईच्या गाण्याला करतो सुरुवात. आई राजा उदय उदय, बोल भवानी माता की जय. या गिरणीवाल्या दादा, या गिरणीवाल्या दादा, या गिरणीवाल्या दादा दरबार कदळून आणि तुळजापूरच्या अंबिकाला येतो जाऊन, आणि येरमाळ्याच्या याडा येला येतो जाऊन. या गिरणीवाल्या दादा, गिरणीवाल्या दादा दरबार कदळून आणि तुळजापूरच्या अंबिकाला येतो जाऊन, येरमाळ्याच्या येडा येला येतो जाऊन. तुळजापूरला जाईन उदे कापूर घेईन, माझ्या आंबाला वाहीन, माझ्या येडूला वाहीन. गिरणीवाल्या दादा दरबार कदळून आणि तुळजापूरच्या अंबिकाला येतो जाऊन, येरमाळ्याच्या येडा येला येतो जाऊन. आई राजा उद उद बोल भवानी माता की जय. माझी अंबिका सत्वाची उभी राहून थाटात, माझी अंबिका सत्वाची उभी राहून थाटात, वाट बघते भक्ताची तुळजापुराच्या घाटात, वाट बघते भक्ताची तुळजापुराच्या घाटात. या तुळजापूरला जाय मला वाटत हुर हुर, या तुळजापूरला जाय मला वाटत हुर हुर, वाटत हुर हुर मला भेटल तुळजापूर, वाटत हुर हुर मला भेटल तुळजापूर.
माझी अंबिका सत्वाची उभी राहून थाटात, वाट पाहते भक्ताची तुळजापुराच्या घाटात, वाट बघते भक्ताची तुळजापुराच्या घाटात.
हा राईट राईट, हा राईट.
आई राजा उदय उदय, बोल भवानी माता की जय.
बाटली होती ना तिथं पाण्याची.
होय.
डायरेक्ट
फुलवाल्या दादा, फुलवाल्या दादा दर हार बनवून अन तुळजापूरच्या अंबिकाला येतो जाऊन, येरमाळ्याच्या येडाईला येतो जाऊन.
हो का, तिथंच ठेवा आता गरम पाणी.
या तुळजापूरला जाईन, हळद कुकू घेईन, माझ्या मला वाहीन आणि माझ्या येडूला वाहीन. फुलवाल्या दादा दर हार बनवून आणि तुळजापूरच्या अंबिकाला येतो जाऊन, येरमाळ्याच्या येडाईला येतो जाऊन. आई राजा उदे उदे, बोल भवानी माता की जय. इथून पुढील गाण्याची सुरुवात आजोबा करतील अशी आपण आशा धरूया आणि कॅमेरा नक्कीच त्यांच्याकडे फिरवूया. धन्यवाद.
चार मिनिटाचा झाला.
हा आपा हा गाणं हा
नाही दम लागला.
पप्पा चालला आता नातवाला बघायला.
बसा तिथं.
लाईट कुठे? लाईट कुठे?
लाईट गेली.
लाईट गेले. वहिनी बाय, वहिनी बाय. का आजोबा कसं वाटायलंय? काय खरं नाही.
अरे माझं पिल्ल
बस आहे बस.
एक नंबर.
नीट धरा नीट.
नाकाड कसं आहे बघ.
ती गाठी काढून त्याच्यावर ठेव, म्हणजे घ्यायला येते छान.
अरे काय आजोबाला तंबाखू फिंबाखू विचारतो का नाही?
ती काढ ह्याच्यावर असं घ्यायला ते गादी ठेवा त्याच्यात जरा.
आजोबाय काय मग?
मस्त,
मस्त खुश, लय भारी.
लय भारी.
<laughs> वहिनी बाय.
आहे का?
पप्पा
हाय
हाय.
अगं माय माय, अगं माय माय वाघीण.
काय लहान आहो तुम्ही बी?
बसा तिथं आकड्या
हो त्याच्यात थोडं ऍडजस्ट करायचं असतंय.
दोन्ही.
पप्पा
हा
जागा केलं छान. हे बघ बघ, हो का हो का हो का काका हो का.
अशा प्रकारे सासरे बुवा आपल्या लेकीसारख्या सुनेला पेढा चारा लागल्यात. आता पेढा लय गोड लागेल. वा वा, वई वई वई, चढा पेरा. हा, वा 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 वा, एक नंबर, छान छान.
होय होय होय, नाही नाही नाही.
ए खुश झालं, खुश झालं तुम्हाला दोघांना बघून खुश झालं.
हो, काय रे बा तुला पेढा.
दुसरा आहे ती. टिचिंग डिटिडिंग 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 डिंगडिंग डिंगडिंग डिंग. आ, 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 नाच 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 तू काय रड रड नाही, रडायचं रडायचं चांगलं मोठे रडायचा आवाज आहे ना बघ.
जावाय राम असू दे.
कसला भडकवायला बघते.
हा
नको करू तसं.
हो हो बघा हो. हा हा हा, असं जरा कसं बापाचा आनंद हा वेगळा असतो हो. बापाचा आनंद गगनात मावे ना आनंद बापाचा. डिंग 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 कसं शांत झालं बघ की लगेच.
त्याला बापाची भाषा कळायला लागली.
मायेचा आणि बापाचा हात म्हणल्यावर काय,
माझ्या पाहिजे ना.
माझ्यापेक्षा लगेचच
नाही नाही.
येडा कार्टून. आता मला ब्लर करावं लागतं, लय एडिटिंग करावं लागतं बाबा आता तुझ्यासाठी. तुझ्या चेहऱ्यावर अख्खं ब्लर करावं लागतं आता मला, आहे का नाही कार्टून?
होय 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 होय. काय रे बा, काय रे बा.
अभी अपने व्यूज बढ़ेंगे तेरे वजह से, अपने सब्सक्राइबर बनेंगे.
हा हा, हे का हे का बघा भाऊजी, हे पण भाऊजी.
डिंग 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 डिंग.